सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर. राहुरीमध्ये अखंड हिंदू समाजाच्या वतीनं पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिलं गेलं. या निवेदनात बांगलादेश येथील काही लोक राहुरी कारखाना परिसर तथा तालुक्यातील इतर ठिकाणी घुसखोरी करण्याचे प्रकार प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून समोर येत आहेत. संबंधित ठिकाणावर ओळखपत्रांची चौकशी करून अनिवासी भारतीय आढळल्यास त्यांच्यावर कारवाई करावी. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची अमानुषपणे छळ करून हत्या केली गेली. संबंधित हत्याकांडातील आरोपींचा तात्काळ शोध घेऊन कठोर शासन करावं. परभणी जिल्ह्यात भारतीय संविधानाची विटंबना करणाऱ्या माथेफिरूवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. राहुरी तालुक्यात वेळेचं कुठलंही बंधन न पाळता नागरिकांना कर्णकर्कश राहुरी तालुक्यात वेळेचं कुठलंही बंधन न पाळता कर्णकर्कश जे भोंगे वाजवले जात आहेत त्यांच्यावर तात्काळ कारवाई करून शासनाच्या नियमानुसार आवाजाची मर्यादा घालून द्यावी अशी मागणी केली गेली आहे. याप्रसंगी अखंड हिंदू समाजाच्या वतीनं देवेंद्र लांबे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
राहुरी येथे राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय संजयजी ठेंगे साहेब तसेच तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे की राहुरी तालुक्यामध्ये बांगलादेशमधील घुसखोरी करणाऱ्या काही लोकांचं या ठिकाणी वास्तव्य विविध ठिकाणी होत आहे असं प्रसार माध्यम कंटिन्युअस येत आहे आणि या सर्व गोष्टीची सखोल चौकशी करण्याची मागणी अखंड हिंदू समाजाच्या वतीने आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर परभणी येथील जी आता संविधानाची जी विटंबना झालेली आहे, संबंधित आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील या प्रसंगी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर राहुरी तालुक्यामध्ये या ठिकाणी न्यायालयाचे कुठलेही निर्देश न पाळता अनधिकृत भोंगे या ठिकाणी वाजवले जात आहेत आणि या भोंग्यामुळे परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास होत आहे. लहान लहान मुलं असतील, विद्यार्थी असतील, वयस्कर नागरिक असतील, या सर्व लोकांना या ध्वनी प्रदूषणाचा मोठ्या प्रमाणावर त्रास होत आहे. आमचं या ठिकाणी मान्य पोलीस निरीक्षक व मान्य तहसीलदार यांना आम्ही विनंती केलेली आहे. आमचं म्हणणं नाही की तुम्ही भोंगे काढावं, परंतु या भोंग्याची, या आवाजाची मर्यादा जी आहे ती न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे आपण त्या ठिकाणी करावीत. त्या अशा प्रकारच्या त्या ज्या कोणत्याही देवस्थानं आहेत या देवस्थानांना आपण त्या ठिकाणी परिपत्रक द्यावं की आपल्या आव आवाजाची जी मर्यादा आहे ती नियंत्रित करावी. त्याचबरोबर बीड येथील संतोष देशमुख या तरुणाचा निघूनपणे हत्या करण्यात आलेली आहे. या हत्याकांडातील जे कोणी आरोपी असतील शासनाने त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी या प्रसंगी या देखील निवेदन आम्ही या प्रसंगी दिलेलं आहे. आणि वेळीच या निवेदनाची दखल जर घेतली नाही तर अखंड हिंदू समाज राहुरी तालुक्याच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी छेडलं जाईल आणि या आंदोलनाची सर्वस्वी जबाबदारी ही या पोलीस प्रशासन असतील, महसूल प्रशासन असेल यांची असणार आहे, याची नोंद घ्यावी असं सांगण्यात आलेलं आहे.
सर्व मागण्यांवर तात्काळ कार्यवाही करावी, अन्यथा अखंड हिंदू समाजाच्या वतीनं प्रशासनाला कुठलीही पूर्वसूचना न देता तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल, असा इशारा अखंड हिंदू समाजाच्या वतीनं दिला गेलाय. यावेळी सचिन म्हसे, सतीश घुले, रवींद्र कदम, मधुकर घाडगे, मेजर नामदेव वांढेकर, अशोक तनपुरे, विनायक बाठे, राजेंद्र लबडे, अविनाश क्षीरसागर, दीपक जाधव, अनिल आढाव, विजय पटारे, प्रदीप गाडेकर, राजेंद्र खोजे, सदानंद शिरसाठ, सुनील निमसे, महेंद्र शेळके, सागर ताकटे यांची उपस्थिती होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.